मध्ये ठाकरे सरकारने 2.5 वर्ष आपल्याला 50% राज्याचा हिस्सा न दिल्यामुळे वेळ लागला, उशीर झाला. काय चालायचं?
हां, नमस्कार. TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती. आज मी तुम्हाला आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची मुलाखत दाखवणार आहे. आता उस्मानाबाद धाराशिवहून तुळजापूर मार्गे सोलापूरचा रेल्वे मार्ग सध्या काम सुरू आहे त्या मार्गाचं आणि आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी पाहणी केली आहे कामाची. काय सांगाल दादा, तुम्ही इथं या कामाची पाहणी केली आता?
आपण आता धाराशिवच्या रेल्वे स्टेशनच्या जागेवरती उभे आहोत. पुढच्या काळामध्ये इथेच अगदी ह्या भागामध्ये रेल्वे स्टेशन येणार आहे धाराशिवचं आणि आपल्या धाराशिव ते तुळजापूरचं काम आता चालू आहे रेल्वे ट्रॅकचं. 30 किलोमीटर लांबी आहे. ट्रॅक काही ठिकाणी डबल असल्यामुळे 40 किलोमीटरचा ट्रॅक होणार आहे. 480 कोटीचं काम अतिशय युद्ध पातळीवरती चालू आहे. मध्ये ठाकरे सरकारने 2.5 वर्ष आपल्याला 50% राज्याचा हिस्सा न दिल्यामुळे वेळ लागला, उशीर झाला. पण आता आपलं सरकार आल्यामुळे केंद्राचा राज्याचा निधी उपलब्ध आहे आणि त्यामुळे अतिशय ताकदीने हे काम आता चालू आहे आणि येणाऱ्या 18 महिन्यामध्ये हे काम पूर्ण होण्याचं उद्दिष्ट समोर ठेवून काम चालू आहे.
अच्छा, मोदी साहेबांनी शब्द दिला होता काम पूर्ण तात्काळ करणार म्हणून, काय वाटतं?
तर मोदी साहेबांनी शब्द दिल्यामुळेच खरं तर हा विषय इथपर्यंत येऊ शकला. अनेक वर्षांपासूनची जुनी मागणी आहे, जवळजवळ 30-35 वर्षापूर्वीची मागणी आहे. परंतु 2014मध्ये मोदी साहेबांनी शब्द दिला, 19मध्ये याचं भूमिपूजन केलं आणि मध्ये मी सांगितल्याप्रमाणे थोड्या अडचणी आल्या, पण आता काम अतिशय जलद गतीने चालू आहे. पुढचे 2 टप्पे सुद्धा लवकरच सुरू होतील.
अच्छा, किती महिन्यामध्ये काम पूर्ण होईल?
आपला म्हणजे प्रयत्न आहे 30 महिन्यामध्ये सगळं पूर्ण करण्याचा, 2.5 वर्षामध्ये पूर्ण करण्याचा.
अडीच वर्षामध्ये.
त्यातलं मी म्हटल्याप्रमाणे हा पहिला टप्पा जो आहे तो 18 महिन्यामध्ये पूर्ण होणं अपेक्षित आहे.
अच्छा, काय सांगाल आता, भाविक इथं येणार आहेत महाराष्ट्रातले?
1.5 कोटी साधारण भाविक तुळजापूरला आईच्या दर्शनासाठी सध्या येतात आणि ती संख्या आपल्याला 3 कोटीपर्यंत न्यायची आहे. तुळजापूरचा पूर्ण विकास आराखडा आपण तयार केला आहे आणि टप्प्याटप्प्याने नजीकच्या काळात कायापालट आपण तुळजापूरचा करतोय. या रेल्वेमुळे त्या पूर्ण अर्थकारणाला प्रचंड गती मिळणार आहे. त्यामुळे हा प्रकल्प खूप महत्त्वाचा आहे आणि धाराशिवला जंक्शन होणार आहे. त्यामुळे इथल्या अर्थकारणाला, धाराशिव शहराच्या अर्थकारणाला देखील प्रचंड चालना मिळेल.
अच्छा, बघा, ज्या ठिकाणी आता जंक्शन होणार आहे धाराशिव शहरामध्ये, तर हाच एरिया येतो आणि या ठिकाणी आता इथं रेल्वे स्टेशन होणार आहे आणि त्या भागाची पाहणी, जिथं रेल्वेचं काम सुरू आहे, त्या रेल्वे मार्गाचं काम सुरू आहे, त्या कामाला आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी भेट दिली आणि कामाची पाहणी केलेली आहे. त्यानंतर मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.
स्टेशन.
स्टेशनचं लोकेशन कुठे? नाही, पत्रकारांचं काय आपलं तर लोकेशन हे आता आपण एक छोटी नोंद आता देऊया. देवेंद्रजींनी क्लिअर केलं बघा, गुच्छ बिच्छ घ्यायचे नाही. फार हौस असेल तर पुस्तक घ्या, वह्या घ्या. जो आहे पत्रकार विभाग कधी घेणार आहे?
या की इकडे बांधव कुठे पत्रकार जावा.
या सगळे थोडं मागून घ्या, सगळे येऊ द्या.
सर या की सर, सर आले सर. Thank you.
आले सगळे नाही आलं, काही अडचण नाही.
कॅन्टीन मारा.
काय चौथाही घेऊ, काही अडचण नाही. या चला.
Thank you.
Thank you. Thank you.
राणादादा यांची सोलापूर विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये परत एकदा भरघोस मताने निवडून आल्याबद्दल धाराशिव शहरातील वेगवेगळ्या माध्यमांचे जे पत्रकार आहेत त्यांच्या वतीने आम्ही आज त्यांचा या ठिकाणी छोटेखानी सत्कार केलेला आहे. दादांना आमच्या पत्रकार संघाच्या वतीनं खूप शुभेच्छा. सर्व पत्रकार बांधव त्यांच्या ज्या ज्या विकास योजना आहेत त्याच्यासाठी कायम सोबत असतील पुढच्याही काळात आणि कायम आम्ही सोबत राहू, साथ देऊ. जे विकासाचे प्रश्न असतील ते सातत्यानं आपण मांडत असतात. पुढच्या काळातही आम्ही गमतीने म्हणत असतो की दादांची कन्सेप्ट जी काय आहे नवीन, समजा आठवड्याला 15 दिवसाला नवीन काहीतरी गोष्ट तुम्ही मांडत असता आणि ती माध्यम म्हणून सगळे त्याची दखल घेतात. या पुढच्या काळातही आम्ही कायम आपल्या या उपक्रमाच्या सोबत आहोत. कायम आम्ही तुमच्या सोबत राहू. रेल्वेच्या या प्रश्नासाठी सुद्धा आपला खूप चांगला पाठपुरावा आहे. यासाठी आपण आज पत्रकारांना या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. या प्रश्नासाठी सुद्धा कमी वेळात जे काही आपण ठरलेलं उद्दिष्ट आहे त्याच्यापेक्षा सुद्धा कमी वेळामध्ये हा प्रकल्प जास्तीत जास्त गतीनं वेगानं पुढं म्हणजे पूर्ण व्हावा यासाठी आपण जे प्रयत्न करता त्यासाठी पण आम्ही तुमच्यासोबत असू. या निमित्तानं आपल्याला परत एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
गाड्या बाकीच्या काय केल्या? गाड्या वर घेतोय ना? हे स्टेशन कुठे आहे?
स्टेशन सर तो तिथून चालू, जो रोलर चालू आहे ना, तिथून पुढे स्टेशन चालू होतं.
बरं, ओके,
तो 600 मीटरचा पॅच आहे स्टेशनचं.
ठीक आहे. आता आपण ॲक्विजिशन किती केलेलं आहे? म्हणजे हे आता उभे आहोत त्याच्या पलीकडे किती आहे?
ॲक्च्युअली सर ते बाउंड्री लावलेली आहे, बंद आहे.
कुठला वाला?
वो सर वो है 100 मीटर, वहाँ तक 100 मीटर है सर सेंटर से।
वो वाला.
हाँ, और यहाँ से।
के लिए रहेगा ना, खास करके फार्मर्स के लिए रहेगा. ए, हे कुठे गेले मगाशी आलेले ते शेतकरी? हा, तुमचं कुठला
पाणी आणलंय आम्ही, तर आमचं तो त्यात गेले.
बीच में जो डिस्कस किया था ना, वही इशू.
वो वही नीचे वाला है सर.
हाँ, तो इन्होंने किनसे बात करनी चाहिए उस इशू के लिए?
इस इशू के लिए तो सर डिप्टी साहब से ही सर फाइनल
नहीं नहीं, वो नहीं, ठीक है, बाद में बात करते. ह्याला जयेशचा नंबर घेऊन ठेवा, हे करतील कोऑर्डिनेट. हां.
सर LHS बोलते हैं, लिमिटेड
लिमिटेड हाईट सबवे.
त्या पोल.
इथे जवळ वाटतं ना?
नाही, हे नाही बघा.
नाही, ते झालं. नाही नाही, ते तिकडचं झालं. हे आता इथून पुढे एवढंच आहे, बरोबर आहे ना?
ॲक्च्युली काय, हो, ॲक्च्युली काय सर,
हां, थोडं अलीकडे येतं. काय म्हटलं?
सेंटर लाईन पासून जे या साईडचं जे डिस्टन्स आहे टोचं, म्हणजे बॉटमच्या विड्थचं, ते थोडंसं या साईडला जास्तीचं आहे, त्या साईडला कमी आहे, त्याच्यामुळे थोडंसं त्या साईडला जागा जास्ती शिल्लक आहे.
तसं वाटतंय ते. बरं, पण रस्ता तुम्ही इकडे ठेवणार?
रस्ता त्या साईडला तर या साईडला जर जागा शिल्लक राहील त्या साईडने पण रस्ता होऊन जाईल. आता मी तर मला वापरण्यासाठी रस्ता तर बनवावाच लागणार आहे.
तात्पुरतं करावंच लागेल.
तो रस्ता आपल्याला पुढे कंटिन्यू करता येतो. बाउंड्री तर आपली भरपूर शिल्लक आहे पलीकडे.
ओके, आपला काय म्हटलं?
एक्विजिशन पेक्षा एक्स्ट्रा झाली.
नाही नाही नाही, तसं नाही.
नहीं, लिया गया था एरिया, बाद में उसको बढ़ाया गया.
स्टेशन के पास एरिया जो कम लिया गया था वो काफ़ी बड़ा है अभी, बट ओवरऑल लैंड एक्विजिशन 50% बढ़ा है.
बाकी स्टेशन
हाँ, 42% के लगभग, 42% के लगभग.
सॉरी, 42%, ठीक है. बाकी वर्किंग में टनल तो ठीक है, ब्रिजेस कुछ बढ़े क्या?
टनल पहले से ही था, ब्रिजेस बढ़े सर, ब्रिजेस भी सर 70% से ऊपर बढ़े हैं
कितने बढ़े? 70% ब्रिजेस बढ़ गए. ओके, और एक्स्ट्रा क्या क्या हुआ?
सर. दो मेजर चीज रहा है.
ये जो आपने जो एस्टिमेट निकाला था वो कब के रेट का था?
एस्टिमेट सर 2019 का था, अभी 2024 में हम लोग 5 साल बाद किए, तो एक्सेलरेशन भी बढ़ा उसका,
ओके ओके, तो तब के रेट्स 19 के लिए,
स्टैंडर्ड रेट ऑफ सब्सिडी.
तो 2012 के रेट के हिसाब से एस्टिमेट बनाया था,
हाँ सर, लेकिन उसमें एक्सेलरेशन हम लोग लगाए थे 19 तक का लगाए थे.
19 तक का एस्केलेशन लगाए थे. और अभी 24 में बेस रेट्स भी चेंज हो गए टोटली.
बेस रेट भी अलग अलग हो गया, 2021 का ऐसा आ रहा है.
वो हमारा, हम उसको DSR बोलते हैं यहाँ. वो कितने साल में आप चेंज करते हो टोटली?
10 साल में, 10 साल में लगा.
10 साल. ये कितने ट्रैक्स के लिए है प्रोविजन?
सिंगल ट्रैक है सर, डबल ट्रैक होगा अभी.
हे डबल ट्रॅक आहे सर.
नहीं, प्रोविजन 2 ट्रॅक की आहे.
या इथून या रोड पासून उस्मानाबादपर्यंत डबल ट्रॅक आहे.
नाही, ते नाही, ही जी विड्थ आहे याच्यामध्ये
सिंगल ट्रॅक आता इथं डबल ट्रॅक आहे, त्याच्यासाठी आपण डबल ट्रॅक प्रमाणे प्रोव्हिजन.
इथनं एंट्री आहे, बरोबर.
आणि इथून पुढं पूर्ण उस्मानाबादपर्यंत डबल ट्रॅक असतो.
बरं,
सध्या एक दोन्ही दोन्ही दोन्ही
नाही नाही नाही, पूर्ण लेंथ आहे ती सिंगल ट्रॅक आहे. इथे रेल्वे स्टेशन असल्यामुळे ह्यांनी एवढ्या सेक्शन मध्ये का ठेवले?
प्रोव्हिजन अगोदर लातूर लाईनसाठी काल
काय म्हटलं? लातूर. ओके, हां, ठीक आहे ठीक आहे. म्हणजे एक असं जाईल, एक इकडे जाईल. पण हे आपण ज्याला काय
स्टेशन का लिमिट खत्म हुआ, चौड़ाई बढ़ गई.
हाँ.
इधर से हमारा प्लेटफॉर्म भी रहेगा.
ठीक है ना. नहीं नहीं, स्टेशन का अप्रोच रोड कहाँ से है? शहर से आने वाला?
सीधा सर, वो जो नहीं, बरोड़ा नहीं,
वरोड़ा के यहाँ से? बीच में है? हाँ, ओके, ठीक है.
ऑलरेडी है सर, मतलब अप्रोच रोड है.
ओके, ये गाड़ी पास हो रही है वो, ठीक है.
इतकी सगळी सांजा रोडनच येणार आहे.
काय आपल्याला काय त्याचं काय झालं पुढे? मॅटर चालू आहे. मग काय आलं का नाही अजून? काहीच नाही. बरं.
देसाईचे आहे काय तुमचे आहे काय? तुमचे आहे का?
सर, पहले 90 करोड़ था.
90 था और अभी 1000 हो गया.
हजार हजार प्लस हो गया सर.
अभी यहाँ से नेक्स्ट कहाँ जाना है हमें?
हाँ, सर.
आता काय?
गाड्या अशा जातील की मग आता?
हा.
गाड्या अशा जातील.
आता आपल्याला हे बघायचं ना, स्टेशन कुठे खाली ते खाली.
काय?
तिथपर्यंत भरले आता.
हो ना.
सगळंच पूर्ण मिळून.
हा. हे मगाशी तुम्ही म्हटलं ना दोन दोन ट्रॅक, हे आता हे स्टेशन सकट आहे.
हो, बरोबर.
स्टेशन इथे येणार.
किलोमीटर येईल दादा?
पाच
नाही, नाही. कमी आहे ना,
3 किलोमीटर.
सांजा पाव पाच 4.
4 किलोमीटर आहे.
नाही, नाक्यापासून
हा, अलीकडे.
किती आहे?
3 किलोमीटर. पण 10च्या ऐवजी ते 4 वर.